नवरात्रोत्सव विशेष भागात आपण मुंबईतली देवींची मंडळ फिरतोय आणि आज आपण आलेलो आहोत सातरस्ता परिसरात. सातरस्ता परिसरातील बालगोपाळ नवरात्रोत्सव मंडळात आपण आलेलो आहोत आणि इथे सातरस्त्याची माऊली विराजमान झाली आहे. माझ्या मागे तुम्ही सातरस्त्याच्या माऊलीचं देखणं असं रूप पाहू शकताय. पाषाणाच्या सिंहासनावर आरूढ, दोन्ही बाजूला सिंह असलेल्या अशा सिंहासनावर आरूढ असं देवीचं रूप आपल्याला पाहू आपण पाहू शकतोय. अतिशय देखणं असं रूप आहे. सगळे रत्नजडित अलंकार आहेत, ते सोन्याचा मुकुट आहे, चतुर्भुज असं या देवीचं रूप आहे. अतिशय गोंडसही आणि देखणंही. समाज माध्यमांवरही ही देवी, या देवीचं रूप प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेलं आहे. आणि यावेळी या मंडळाचं बासष्टावं वर्ष आहे. त्यांनी तुळजापूर मंदिराचा देखावाही साकारलाय. आपल्यासोबत या मंडळाचे अध्यक्ष मिलिंद राणे आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. तर या मंडळाविषयी काय सांगाल आणि या देवीच्या मूर्ती, ही देवीची मूर्ती ही समाज माध्यमांवर प्रचंड व्हायरल होते, तर या देवीच्या मूर्तीबद्दलही काय सांगाल?
आपलं बालगोपाल नवरात्रोत्सव मंडळ यावर्षी बासष्टावा नवरात्रोत्सव साजरा करत आहे आणि फक्त नवरात्रोत्सव न करता आपलं मंडळ वर्षभर समाजकार्यामध्ये सुद्धा अग्रेसर असते. देवीच्या रूपाबद्दल जर बोलायचं झालं तर एक काळ असा आला होता की कोविड काळ होता आणि महाराष्ट्र शासनाने आपल्याला सगळ्या मंडळांना हे दिलं होतं, गाईडलाईन दिली होती की तुमची मूर्ती चार फुटाच्या चार फुटापेक्षा कमी असावी आणि आपली आमची मूर्ती पहिली उभी होती सहा फुटाची, तर ती कोविड काळामध्ये ती मूर्तीचा रूप सेम ठेवून ती मूर्ती चार फुटामध्ये कशी बसवायची हा आमच्या पुढे प्रश्न होता. तर त्यावेळी सर्वानुमते आम्ही आम्हाला एक आयडिया सुचली आणि आम्ही ती मूर्ती चार फुटामध्ये बसवली. तर ज्यावेळी ती मूर्ती बसली आणि त्या मूर्तीने जे रूप घेतलं ते रूप एवढं आवडलं लोकांना की अजूनपर्यंत मूर्तीची प्रसिद्धी चालूच आहे. म्हणजे जवळजवळ मुंबई नाही महाराष्ट्रामधून लोक देवीच्या दर्शनाला येत असतात आणि भाविकांची गर्दी कमीच होत नाही आहे, ती वर्षानुवर्ष वाढतच चाललेली आहे.
आपल्यासोबत याच मंडळाचे कार्यकारिणी सदस्य अमित कोकाटे सुद्धा आहेत. तर या देवीच्या समाज माध्यमांवर व्हायरल तर होते, दागिने अतिशय सुरेख आहेत, तर या दागिन्यांविषयी काय सांगाल?
आपण जे माऊलीसाठी जे दागिने लागतात किंवा जे अलंकार आहेत हे यासाठी आपण वर्षभर स्टडी करत असतो. यासाठी दहा वर्षाची मेहनत आहे आपल्या मुलांची. त्या ह्याच्यामध्ये ज्या ठिकाणी आपण म्हणजे जसं की तुळजापूर असेल, कोल्हापूरला अंबाबाईचं मंदिर आहे किंवा अजून कुठेही बाहेर गेलेले असतील तर त्या ठिकाणी जाऊन ते लोक ज्वेलरी चेक करतात की कोणत्या स्वरूपाची ती ज्वेलरी आपल्या माऊलीला सुटेबल आहे आणि त्याचे फोटोज तिथून मागून घेतात. त्या जे कोणतं शॉप असेल त्या शॉपवाल्याशी कनेक्ट करतात आणि त्या ह्याच्यानुसार ती कशी व शोभेल आपल्या देवीला ते पाहतात आणि त्यानुसार आपण ते मागवून घेतो. मग जसं की म्हैसूरचे असतील किंवा बंगालचे असतील, वेगवेगळ्या डिझाईन्स असतात, त्या ह्याच्यानुसार आपण ते काम करून घेतो. तसं पाहिलं तर त्यासोबत आपल्याकडे दरवर्षी आपण गेल्या वर्षी एक प्रयोग केलेला होता की एकविरा देवीच्या रूपात आपण देवीची पूजा मांडलेली होती. त्यावेळी आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रातील मच्छीमार आगरी कोळी बांधवांनी येऊन इथे पूजा केलेली होती. सेम तीच गोष्ट आपण यावर्षी उद्या आपण करत आहोत. एकविरा माऊलीच्या रूपामध्ये आपण देवीची पूजा मांडणार आहोत आणि संपूर्ण महाराष्ट्रातील कोळी बांधव येऊन तिची पूजा करणार आहेत.
तर अ, अजून एक म्हणजे या देवीच्या मूर्तीसाठी अ, तुम म्हणजे अशी मूर्ती फक्त तुमच्याच मंडळाची असते, तर त्याविषयी काय सांग?
अशी मूर्ती फक्त तुम्हाला मुंबईत काय महाराष्ट्रात कुठेच भेटणार नाही. या मूर्तीचा साचा आमच्या स्वतःचा मंडळाचा आहे. त्याचे सगळे राईट्स आमचे स्वतःचे मंडळाचे आहेत. आणि हा जो शृंगार असतो या शृंगाराच्या मागे दहा वर्षाची मेहनत आहे आमची. हा शृंगार देवीचा आमच्या मंडळाचेच कार्यकर्ते करतात आणि सगळं जे जे काही असते डिटेलिंग वगैरे सगळं त्याच्याकडे आम्ही बारकाईने लक्ष देतो. मूर्तिकारांशी आमचं रोजचं बोलणं चालू असते, रोजचं हे चालू असते की बाबा कसं करायचं, काय करायचं. मूर्तिकारसुद्धा आपले प्रसिद्ध मूर्तिकार आहेत, अमेय कांदळगावकर आणि विशाल शिंदे. तर या दोघांच्या माध्यमातून आम्ही हे सुंदर रूप मूर्तीचं घडवलेलं आहे.
तर अशा प्रकारे आपण सातरस्त्याची माऊली आपण पाहिली. अमेय कांदळगावकर आणि विशाल शिंदे यांच्या हस्ते ही मूर्ती घडवण्यात येते आणि तिचं शृंगार इकडच्याच बालगोपाळ मित्रमंडळ अ, मित्रमंडळातल्या अ, कार्यकर्तेच करतात आणि ही प्रचंड समाज माध्यमांवर व्हायरल झालेली तुम्हीही पाहिली असेल. तर अशाच दुसऱ्या एका नवरात्रोत्सव मंडळाला आपण पुढच्या भागात भेट देणार आहोत, त्यामुळे पाहत रहा जय महाराष्ट्र. मी अदिती तरडे, कॅमेरामॅन ललित चौधरीसह Jai Maharashtra News, मुंबई.